उद्धव ठाकरेंना मी यापूर्वीच टोमणेबाज ही उपमा दिलेली आहे. ती उपमा ते अगदी सार्थ ठरवण्याचे काम करत आहे. त्यांच्या कोणत्या सभेत ते विकासावर बोलत आहेत? अहो, 25 वर्षात त्यांनी मुंबईत एक तरी प्रोजेक्ट सांगावा ज्याचा लोकांना फायदा झाला आहे. मी त्यांना 10 प्रकल्प सांगतो, जे मी माझ्या काळात सुरू केले आहेत, असा खोचक टोला देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला. ते दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. उद्धव ठाकरेंनी नुकतीच फडणवीसांवर जहरी टीका केली होती. त्यावर त्यांनी पलटवार केला. जागावाटपाचे काम 80% पूर्ण. महायुतीचे जागावाटपाचे काम हे 80% पूर्ण झालेले आहे, तर 20% काम येत्या 2-3 दिवसांत पूर्ण केले जाईल. तर आमच्या भाजपच्या काही जागा जाहीर झालेल्या असून उर्वरित जागांवर आज चर्चा होणार आहे. काही जागांवर चर्चा झाल्यावर आम्ही महायुतीचे एकत्रित जागावाटप जाहीर करू, असे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले.